नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं DISHA Initiative या उपक्रमामध्ये. तर आपला आजचा मराठीचा टॉपिक आहे धातू व धातू साधिते. कळालं? आपण काल बघितलं होतं सिद्ध शब्द, साधित शब्द. सिद्ध शब्द म्हणजे मूळ शब्द, साधित शब्द म्हणजे मूळ शब्दाला लागलेले प्रत्यय. प्रत्यय लागून जो शब्द तयार होतो तो असतो साधित शब्द. आता इथे आता धातू साधिते बघा. धातू, धातू म्हणजे आपण बघितलं होतं, धातू म्हणजे काय? मूळ शब्द, बरोबर. धातू साधिते म्हणजे काय? धातूला लागलेलं प्रत्यय, साधिते झालं. ओके, बघा, धातू ही जात आहे तर क्रियापद हे काय? पद आहे. क्रियापदाची व्याख्या काय? क्रियापदाची व्याख्या काय? वाक्याचा अर्थ पूर्ण करणारा क्रियावाचक किंवा विकारी शब्द. विकारी शब्द ना. ओके. मूळ शब्द जाती धातू असून तिला काही विकार, बघा इथं आला बघा विकार, विकार होऊन जे रूप तयार होते त्याला काय म्हणायचं? क्रियापद. क्रियापद हा शब्द वापरण्यामध्ये कशाचं अनुकरण आहे? इंग्रजी. इंग्रजीमध्ये क्रियापदाला काय म्हणतात? वर्ब, बरोबर का? ओके. आता बघा व्याख्या कशी आहे. इथं शब्द वापरले प्रत्यय रहित, म्हणजे प्रत्यय सोडून, रहितचा अर्थ ते ती गोष्ट सोडून, बरोबर. बघा आता क्रियापदाच्या प्रत्यय रहित शब्दाला काय म्हटलं जातं? धातू. कळालं? म्हणजे प्रत्यय लागलेला नाही तर ते काय असेल? धातू असेल. ओके. क्रियापद धातू प्लस काय असेल? प्रत्यय. म्हणजे क्रियापद काय होणार आहे? धातून त्याला लागलेला प्रत्यय म्हणजे काय होणार आहे ते मग? क्रियापद. समजलं काय? काय अर्थ काय कळाला? काय मूळ धातू आहे. जसं बघा इथं जा, हे काय? हे धातू आहे. हे काय? प्रत्यय आहे. झालं काय आहे? जातो. काय झालं? क्रियापद झालं. म्हणजेच मूळ शब्दाला प्रत्यय लागल्यानंतर ते क्रियापद होतं. प्रत्यय लागण्याच्या अगोदर जे असतं ते धातू असतं. धातूच्या काय कळाले आता? ओके. इथं बघा, हस काय? मूळ शब्द आहे, म्हणजेच काय झालं? आपण काय म्हणतो? धातू. उठ काय? धातू आहे. हे प्रत्यय इथं आहे, बरोबर. मूळ शब्दाला किंवा धातूला प्रत्यय लागला तर ते काय बनतं? क्रियापद बनतं. जसं उठ प्लस तो, उठतो, हे काय झालं? क्रियापद झालं. कळालं आता? इथं बघा, बोल काय? धातू आहे. हे तो काय? हे प्रत्यय आहे. काय आहे? प्रत्यय आहे. ओके. नाचणे, नाच काय? धातू आहे. तो काय? प्रत्यय आहे. क्रियापद काय तयार झालं? नाचणे. कळालं आता? ओके. हे तुम्हाला कळतं ते आता. व्याकरणाच्या व्याख्या काय आहेत बघा. क्रियापदाचे जे रूप, काय म्हणताय? क्रियापदाचे जे रूप म्हणजे प्रत्ययाधिक वर्ज्य करून जे मूळचे रूप त्यास काय म्हटलं जातं? धातू. म्हणजे क्रियापदाचं प्रत्यय म्हणजे प्रत्यय नाही आहे. दादोबा पांडुरंग तर्खडकरांची साधी व्याख्या आहे काय? प्रत्यय लागण्याच्या अगोदरचे जे मूळ शब्द असतात ते काय असतं? धातू असतं. आता कळालं? ओके. आपली व्याख्या लक्षात ठेवा. ज्या शब्दापासून कालगत क्रियेचा बोध होतो त्या शब्दास काय म्हटलं जातं? क्रियापद. ज्या शब्दास प्रत्यय लागून क्रियापदे होतात त्या मूलभूत शब्दास काय म्हणतात? धातू. मूलभूत शब्दास म्हटले. कुणाच्या मते? चिपळूणकरांच्या मते.
ज्या मूळ शब्दात काही विकार होऊन त्यास काही प्रत्यय लागून, काही विकार झाला म्हणजे बदल होणार आहे. बदल कशावरून होणार आहे? बदल होणार आहे तुमच्या लिंगावरून, बदल होणार आहे तुमच्या वचनावरून, बरोबर. ह्याच्यावर होत असेल तर बघा, मूळ शब्दास काही विकार होऊन त्यास काही प्रत्यय लागून क्रियापद बनते, त्यास काय म्हणायचं? धातू किंवा क्रिया. कुणाच्या मते पण? दामले यांच्या मते. ओके. क्रियावाचक मूळ शब्दांना काय म्हणतात? क्रियावाचक म्हणजे बदलणार आहे. क्रियावाचक मूळ शब्दांना काय म्हणतात? धातू. कोणाच्या मते? केळकर सरांच्या मते. वाक्यातील क्रियापद हा शब्द त्याच्यामुळे क्रियादर्शक धातूला काळ, अर्थ, पुरुष, लिंग, वचन याचे प्रत्यय लागून बनलेला आहे. त्याला कोणाच्या मते? कुलकर्णी सरांच्या मते, कृपा कुलकर्णी सरांच्या मते. आता प्रत्येक गोष्टीचे काय असतात? वैशिष्ट्य असतात. वैशिष्ट्य म्हणजे त्याच्यामध्ये असलेले गुण किंवा त्याच्यामुळे आपण त्याची ओळख निर्माण होते, वैशिष्ट्ये, बरोबर. बघा आता वैशिष्ट्य काय आहेत वाक्यातील क्रियापदाचे. इथं बघा मूळ, बरोबर. वाक्यातील क्रियापदाचे मूळ बीज म्हणजे काय? धातू. समजलं काय? धातू ही कोणती शब्द आहे? विकारी, म्हणजे लिंग वचनानुसार काय जाणार आहे? बदलत जाणारे आहे. ओके. धातूला लिंग, वचन, पुरुष, आख्यात, प्रत्यय याचे विकार होतात, म्हणजे याचे प्रत्यय लागतात, म्हणजे त्याच्यानुसार ते बदलतं. कशानुसार? लिंग, वचन, पुरुष, आख्यात, प्रत्यय. समजलं का तुम्हाला? ह्याच्या पद्धतीनं पुढे बघा, धातूने काय दर्शवले जाते? क्रिया दर्शवली जाते. किंबहुना क्रिया दर्शवणे धातूचे काय आहे? म्हणजेच काय? धातूने क्रिया दर्शवली जाते, किंवा असं समजा धातू हे क्रिया दर्शवण्याचं वैशिष्ट्यच आहे. धातूमुळे क्रिया कळते आपल्याला, कोणती क्रिया घडत आहे, बरोबर. आणि त्याचं ते काय आहे? वैशिष्ट्य आहे. प्रधान म्हणजे प्रधानला म्हणायचं काय? मुख्य. काय म्हणायचं? मुख्य. बघा ते वाक्य रूपांतरामध्ये असतं बघा, एक प्रधान वाक्य असतं आणि एक गौण वाक्य असतं. त्या मुख्य वाक्यावर जे आधारित असतं ते गौण वाक्य असतं. समज आलं का तुम्हाला काय बोललो मी? मुख्य वाक्यावर जे आधारित असतं त्याला काय म्हणतात? गौण वाक्य किंवा दुय्यम वाक्य. प्रधान म्हणजे मुख्य वाक्य. धातूला प्रत्यय लागतात, त्यामुळे ते का बनतं? क्रियापद. क्रियापदाशिवाय वाक्याला अर्थच नाही. क्रियापद वाक्याला पूर्णत्व प्राप्त करून देते. काही धातू काय असतात? निर्दिष्ट असतात. काही धातू फक्त असणे म्हणजे सत्तादर्शक असतात. ते असणेच खूप मोठं झालं. तो गरीब आहे, मूळ धातू आहे गरीब, प्रत्यय लागले कुठं? नाही, पण त्याचा अर्थ करेक्ट आपल्याला कळतो ना लगेच. येस, त्याचा अर्थ कळणे आपल्याला, बरोबर. प्रत्यय न लागता सुद्धा कळतो. जसे बघा आता गरीब मूळ शब्द आहे, कुठं प्रत्यय दिसलं तुम्हाला? गरीब आहे ना डायरेक्ट. ओके, पुढे बघा, तो गरीब आहे, बरोबर. तो श्रीमंत आहे, ते शांत आहे, तो काय रागीट आहे. म्हणजे काय जातो फक्त असणे म्हणजे काय? त्यांच्यामुळे एखाद्या वाक्याचा अर्थ मिळतो. ते महत्वपूर्ण शब्द आहे त्याच्यात, त्याला प्रत्यय न लागता सुद्धा. समज आले? बघा काही धातू स्थित्यंतर असतात. स्थित्यंतर म्हणजे बदलणारे. स्थित्यंतर म्हणजे काय माहिती का? एका गोष्टीतून दुसऱ्या गोष्टीत रूपांतर होणारे. समजलं? बघा आता राम राजा झाला.
राम होता, नंतर तो काय झाला? स्थित्यंतर घडलं का नाही? स्थित्यंतराचा अर्थ काय होता? एक गोष्ट आहे, त्याचं रूपांतर दुसऱ्या गोष्टीमध्ये होणे, स्थित्यंतर होणे. राम काय झाला? राजा झाला. त्याला आनंद झाला. त्याला आनंद झाला म्हणजे त्यांना अगोदर दुःखी होतं किंवा त्यांना टेन्शन घेतलं होतं किंवा त्याला आनंद नव्हता, पण त्याला आता काय झाला? आनंद झाला. म्हणजे काय झाला? स्थित्यंतर घडलं. अचानकपणे त्याला त्याची पोस्ट मिळाली, त्याला आनंद झाला. अगोदर आनंद होता का तो? नाही, स्थित्यंतर घडलं. कळालं का ही गोष्ट? ओके. धातूचे रूपे म्हणजे काय? एक अक्षरी, दोन अक्षरी, तीन अक्षरी, किती जाऊ शकतात? बघा इथं धातू म्हणजे काय? मूळ शब्द असतो. एक अक्षरी आहे पी म्हणतो ना आपण, चहा पी, पाणी पी, जा, इथून जा, बरोबर. एक सारखं एक सारखं नाही, इकडे ये, एक अक्षरी आहे, पैसे दे, पैसे घे, बरोबर. हे सगळं दोन अक्षरी काय? मर, बरोबर, बोल, हस, चाल, थांब, धाव, उठ, हे कोणते अक्षर आहेत? हे सगळे काय आहेत? हे सगळे धातू आहेत. हे सगळे काय आहेत? सर्व धातू आहेत. तीन अक्षरी ओरड, ओरडणारे होऊ शकतं, प्रत्यय लागलं की. हे तर मात्र काय फक्त मूळ धातू आहे. किती अक्षरी आहे? तीन अक्षरी. उजळ, बिघड, निपज, पळव, हसव, आवड. समजलं ही गोष्ट? चार अक्षरी काय काय तर कडकड, वीज कडाडली, ली लागलं ते प्रत्यय लागलं, अगोदर काय? कडकड. चार अक्षरी आहे. समजलं का? थरथर, त्याचे पाय थरथरत होते, थरथरत होते, पण इथं काय? मूळ धातू आहे. कुरकुर, ती सतत कुरकुर करते. समजलं का? ती अशा वेळेला खळखळ, पाणी खळखळत वाहत होते. समजलं का तुम्हाला? किंवा पाणी खळखळ वाहत होते. सरसर, चल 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 जायचे, आपल्याला पुढे निघून जायचे आहे. सरसर, समजलं? चुरचुर, बरोबर. चुरचुर म्हणजे काय? त्याच्या मनामध्ये खूप त्याच्या मित्राला गोष्ट निघाली, त्याच्या मित्राची गोष्ट निघाली, त्याच्या मनामध्ये चरचर झालं. समजलं का? असं काही तुम्ही वाक्य तयार करू शकता, फक्त काय करायचे आहे लक्षात ठेवायचे आपल्याला. नाही केलं तरी लक्षात ठेवा. फक्त चुरचुर काय? चार अक्षरी धातू आहे. वाक्य तयार करून डिपेंड का तुमच्यावर. धातू साधिते, धातू साधितेला काय म्हणतात दुसरा? कृदंत. धातूला विविध प्रत्यय लावून, मी तुम्हाला काय म्हटलं, धातू साधिते म्हणजे काय माहिती का? जो मूळ धातू आहे, जो मूळ शब्द आहे त्याला लावायचा प्रत्यय. का लावायचा प्रत्यय? मग नंतर जो बदल होणार आहे त्याला म्हणायचं धातू साधित. जसं की जा मूळ धातू आहे, मी काल जाऊन आलो, ऊन प्रत्यय लागलं, समजलं? ते जाऊन जे आहे ते धातू साधित आहे. समजलं आता? म्हणजे जा आहे ते काय? धातू आहे. ओके, तुम्हाला काय म्हटलं मी? ओके. धातूला विविध प्रत्यय लावून किंवा अपुरी क्रिया दाखवणाऱ्या शब्दांना काय म्हणतात? धातू साधित किंवा कृदंत असे म्हणतात. क्रियावाचक शब्दाला प्रत्यय लागून, क्रियावाचक म्हणजे बदलणार आहे, क्रियावाचक शब्दाला प्रत्यय लागून जे धातू साधित आहेत त्यांना संस्कृतमध्ये काय म्हणतात? हे लक्षात ठेवा तुम्ही पण, संस्कृतमध्ये काय म्हणतात? कृदंत.
धातू प्रत्यय, धातू एखादा कुठला बी शब्द घ्या तुम्ही, कुठला शब्द घ्या, जसं इथं खाली बघा, इथं बघू नका, इथं बघा, बुड, बरोबर, बुड आहे प्लस ताना, म्हणजे बुड काय? मूळ धातू आहे, ताना लागलं, काय झालं हे? बुड ताना. समज आले का तुम्हाला ही गोष्ट? तर जातो त्याच्यामध्ये इथं बघा, जा आहे प्लस तो, काय झालं? जातो. समज आलं का तुम्हाला ही गोष्ट? खातो, खा प्लस तो, काय झालं? खातो. समजलं का ही गोष्ट? की अशा पद्धतीने धातू आणि काय लागतात? प्रत्यय लागतात. आता मी चहा घेत नाही, मी चपाती खात नाही, हसत हसत हस, हस, खा, घे, हे जे आहे ते मूळ येतं, त्यांना प्रत्यय लागले, बरोबर. ते काय झाले? धातू साधित झाले. ही तर लिहायच्या फक्त, मी तर लिहित नाही, मी तुम्हाला इथे एक्सप्लेन करत आहे. समज आलं का तुम्हाला? हे तर रिकामे डबे, रिकामे डबे जे येतात, तिथं लिहायचे आहे की आता जसं खा आहे प्लस त आहे असं लिहायचं, त्याचा अर्थ होतोय मग काय? खा. पण तुम्ही इथे बघा, इथं बघा, हस मूळ धातू आहे, त लागला, काय झालं? धातू साधित झालं, तर ते लागला. मूळ शब्द काय? हस, म्हणजे धातू आहे, धातूला मग ते लागलं, काय झालं मग? धातू साधित झालं. जसं की खा ऊन, बरोबर. जसं की एकाने मैदानावर, मैदानावर इथं धरू, मूळ शब्द मैदान आहे, नंतर वर मैदानावर, हे अशा पद्धतीनं. ओके, धातू बघा, मे, त, ता, ता, ना, उ, या, ऊन, ला, वे, के, हे सगळे काय तर एक अक्षरी काय तर धातू आहेत ते. मूळ धातूला वरील प्रत्यय लागून काय होतं? म्हणजे मूळ धातूला प्रत्यय लागलं, प्रत्यय लागले की काय बनतं ते? कृदंत बनतं. कृदंतला मराठीमध्ये काय म्हणतात? धातू साधित. धातू साधितला संस्कृतमध्ये काय म्हणतात? कृदंत. कृदंतला मराठीमध्ये धातू साधित, धातू साधितला संस्कृतमध्ये कृदंत. ओके, मूळ धातूला वरील प्रत्यय लागून कृदंत तयार होतात, कृदंत तयार होतात. ओके, कृदंत ने बघा, ने बालकाचे मूळ धातू काय याच्यामध्ये? हस, प्रत्यय का लागलं? समज आले काही गोष्ट तुम्हाला? या अशा पद्धतीने आहे. कृदंत म्हणजे बघा इथं नाही. ओके, तो हस, तिथं हस आहे तर समजलं. आता मी तुम्हाला इथे एक्सप्लेन करतो, हा, लिहिणार नाही आता. बघा पुढे, तर कृदंत आहे. मागच्या बाकावर, मागच्या बाकावर दोघे बोलत होते, बोल मूळ धातू आहे, बोल मूळ धातू येतो, येतो तर. ओके, काय कसं आहे? सर्वांचा दाता भगवान, दा भगवान, सोनू जाता येत खा, बरोबर. हे काय इथं आपण काय शोधतो? आपण मूळ धातू शोधता, लागलेलं म्हणजे काय भेटणार आहे आपल्याला? कृदंत. काय भेटणार आहे आपल्याला? कृदंत, किंवा आपल्या मराठी भाषेमध्ये म्हणा धातू साधिते. समजलं तुम्हाला या गोष्ट? आता तुम्हाला प्रत्येक आता इथं बोल आहे, इथे जेव आहे, बरोबर. मी सांगितलं तुम्हाला, आता याच्यामध्ये एक्सप्लेन करण्यात काय अर्थ नाही. बाबा आता आपले काम करून म्हणतात शाळेत हा, हा मूळ धातू आहे, तू लागलं, बरोबर. या सगळ्या ठिकाणी पंढरीचा नाथ भक्ताकडे धाव, धा ऊन, ऊन काय लागलं? प्रत्यय. धाव काय? मूळ धातू आहे. समजलं तुम्हाला गोष्ट? एक कृदंत वगैरे बघा पुढे बघा, ला हस, हस काय? मूळ धातू आहे.
बरोबर, ला लागलं प्रत्यय तर ते काय झालं? धातू साधित झालं. समजलं? हे अशा पद्धतीने काय असणार आता? धातू आणि धातू साधिते असणार. आता धातू साधितची व्याख्या काय तुम्हाला? धातू कळाला? ओके, पुढे बघा. धातू साधित नाम काय असतं? धातू आहे, धातूला काय लागणार आहे तर काय तयार होणार आहे? हे धातू साधिताचे प्रकार आहेत. काय ते प्रकार आहेत? धातू प्लस प्रत्यय, तर त्याला काय होईल? ते धातू साधित नाम होईल. धातू प्लस प्रत्यय विशेषण बी होतं. समजा एखादा विशेषणाचा एक शब्द आहे मूळ धातू, त्याला प्रत्यय लागलं, प्रत्यय लागल्याच्या नंतर ते विशेषण होऊ शकतं. डिपेंड शब्द कोणता आहे? समजलं का तुम्हाला गोष्ट? डिपेंड नाम आहे का विशेषण आहे किंवा शब्द कोणता आहे ह्याच्यावर डिपेंड आहे ना. मग ते काय होतं? धातू साधित विशेषण पण होतं. हे कशाचे प्रकार येते? धातू साधितचा प्रकार. धातू प्लस प्रत्यय धातू साधित काय होऊ शकतं? क्रिया विशेषण सुद्धा होऊ शकतं. म्हणजे धातूला प्रत्यय लागल्यानंतर ते धातू साधित नाम होऊ शकतं, धातूला प्रत्यय लागल्यानंतर ते धातू साधित विशेषण होऊ शकतं, धातूला प्रत्यय लागल्यानंतर ते धातू साधित क्रिया विशेषण सुद्धा होऊ शकतं. आणि कशाचे प्रकार आहेत हे? हे आहेत धातू साधिताचे प्रकार आहेत. हे कशाचे प्रकार आहेत? हे धातू साधिताचे प्रकार आहेत. ओके, क्रियापद बघा. बघा क्रियापद इथं काय बुड आहे, बुड काय मूळ धातू आहे, इथं धातू लागला तो, म्हणजे काय झालं मग ते बुड काय झालं? क्रियापद झालं ना, बरोबर का नाही? बुड काय मूळ धातू आहे, तो लागला त्याला, इथं तो लागला नाही तर ते काय झालं? धातू साधित झाला, तो काय झालं? ते क्रियापद झालं. बुडणाऱ्याला, बुड नाऱ्याला काडीचा आधार, म्हणजे इथं काय ही क्रियापद तयार होत इथं. मी काल बुडणारे, बघा इथं बुड मूळ धातू आहे. इथं पाण्यात बघा, रमेश पाण्यात बुडताना, बुड काय मूळ धातू आहे, इथं लिहायचं आहे बुड, इथं पण लिहायचं आहे बुड, आणि इथं पण काय लिहायचं आहे? बुड. समज आले तुम्हाला एक गोष्ट? हे अशा पद्धतीने आहे. धातू साधित आणि क्रियापदामधील फरक काय बघा. धातू साधित म्हणजे काय? कृदंत म्हणजे काय? आता धातू साधित नाही म्हणायचं, बरोबर? धातू साधित म्हणजे काय? मूळ शब्द आहे. इथं वाक्य लक्षात ठेवा, हे प्रश्न तुम्हाला पडतात. मूळ शब्दाला काय लागलं? प्रत्यय लागले. प्रत्यय लागल्यानंतर जे शब्द तयार होणार आहे ते काय असणार आहे? धातू साधिते. कळाला का तुम्हाला गोष्ट काय म्हटलं मी? मूळ शब्द आहे म्हणजे मूळ धातू आहे, मूळ धातूला प्रत्यय लागले तर त्याचा जो वाक्य शब्द तयार झाला, शब्द तयार झाल्यानंतर ते काय येईल मग? ते धातू साधित. कृदंतला काय म्हणतात? धातू साधिते. काय म्हणतात? धातू साधिते. समज झाले काही गोष्ट? ओके. आता क्रियापद आणि कृदंतामध्ये काय फरक आहे बघा.
क्रियापदाची व्याख्या लक्षात ठेवा. क्रियापद म्हणजे काय? वाक्याचा अर्थ पूर्ण करणारा क्रियावाचक विकारी शब्द म्हणजे क्रियापद. म्हणजे क्रियापद काय करतं? वाक्याचा अर्थ काय करतं? पूर्ण करतं. काय करतं? पूर्ण करतं. आता एक क्रियापद आहे आणि धातू साहित्य त्याच्यामध्ये मूळ धातूला प्रत्यय लागून येतं, ते धातू साहित्य असणार आहे. बघा, हस काय इथं धातू आहे, इथं हसत, तो हसत म्हणाला, क्रियापद नाही आहे, हे मूळ शब्द आहे, त्याला काय लागलंय? त लागलंय. इथं बघा, तो छान हसतो, हसतो काय केलं? वाक्याचा अर्थ पूर्ण केला. वाक्याचा अर्थ पूर्ण केला, काय असेल मग? क्रियापद असेल. आणि कृदंत काय? हसत. इथं कृदंत आहे. समजलं का तुम्हाला एक गोष्ट? इथं बघा, बोल, ती बोलत बोलत काम करते. बोल, बोल काय इथं मूळ धातू आहे, त प्रत्यय लागलं, काय झालं? या कृदंत झालं. आणि ती छान बोलते, बोलते वाक्य बघा, ती छान वाक्य पूर्ण होत नाहीये, पण बोलते शब्द वापरा, वाक्य पूर्ण होते का? बोलते काय मग? क्रियापद आहे. समजलं का फरक काय? वाक्याचा अर्थ पूर्ण करणारा जो शब्द असतो ते क्रियापद असतो. इथं बघा, कोणते पण शब्द घ्या तुम्ही, तो छान काय, वाक्य पूर्ण होण्यासाठी काय करायला लागेल? हसतो. झालं का पूर्ण? म्हणजे तो हसत आहे, तो छान हसत आहे. इथं बघा, ती छान बोलते, ती छान काय, ती छान गाते, ती छान बोलते, ती छान बसते, ती काय नेमकं काय सांगत नाही, पण हे जेव्हा बोलते शब्द लागला काय झालं? वाक्याचा अर्थ पूर्ण झाला. म्हणजेच हे काय करतात? धातू म्हणजे धातू आहे का नाही, क्रियापद बी तयार होऊ शकतात आणि धातू हे कृदंत बी तयार होऊ शकतात, धातू साहित्य तयार होऊ शकतात. डिपेंड आहे कुठल्या ठिकाणी ते वापरलं गेलेलं आहे. ओके, पुढे बघा, तो चालत चालत पडला, तो चालत चालत पडला, हे काय आहे? धातू आहे, त लागलं, काय झालं? धातू साहित्य झालं, म्हणजे काय झालं? कृदंत झालं. इथं बघा, ती दररोज चालते, चालते वाक्याचा अर्थ पूर्ण करत आहे. बघा, ती दररोज काय कळालं? ती दररोज काय अर्थ पूर्ण होत आहे, काही कळत आहे तुम्हाला? आता कळते बघा, ती दररोज चालते, आता वाक्य पूर्ण झालं, तुम्हाला अर्थ कळाला की त्या वाक्याचा अर्थ असा आहे, ते क्रियापद आहे. धातू हे क्रियापदाचं काम करत आहे. कधी? प्रत्यय लागल्यानंतर. समजलं तुम्हाला? धातूला प्रत्यय लागले क्रियापद होऊ शकतं. रमेश, इथं पोह मूळ धातू आहे, रमेश पोहत पोहत व्यायाम करतो, मधी शब्द आलेला आहे, वाक्याचा अर्थ पूर्ण करत नाही आहे हे, बरोबर? मधी शब्द आलेला आहे, बरोबर? हे काय मग मधी शब्द आला तर काय आहे? कृदंत आहे अथवा धातू सहित आहे. इथं बघा, रमेश पाण्यात पोहतो, पोहतो काय केलं? वाक्याचा अर्थ पूर्ण केलं. समजलं का तुम्हाला या गोष्ट? वाक्याचा अर्थ काय केलं? पूर्ण केलं. ओके, बघा धातूचे प्रकार, धातूचे प्रकार कोणकोणते इथं? कर्ता कर्म, कर्ता तुम्हाला माहित झालंय, एका दिवशी बोललो होतो आपण कर्ता कर्माबद्दल, परत बघू आपण. सकर्मक धातू, धातूचे बघा धातूचे प्रकार इथं कर्ता कर्मानुसार प्रकार येतात, कोणकोणते? सकर्मक धातू, अकर्मक. सकर्मक म्हणजे ज्या वाक्यामध्ये कर्म आहे, समजलं? अकर्मक म्हणजे ज्या वाक्यामध्ये कर्म नाही, बरोबर? निकर्मक धातू, उभयविध, दोन प्रकारचे धातू असतात. आता उत्पत्तीनुसार कसे येतात? सिद्ध शब्द, सिद्ध शब्द म्हणजे मूळ शब्द, काल ते बघितलं आपण, सिद्ध शब्द म्हणजे काय? मूळ शब्द. साधित धातू म्हणजे सिद्ध धातू झाला ते मूळ शब्द, मूळ शब्द. साधित धातू म्हणजे काय? मूळ शब्दाला प्रत्यय लागून ते तयार होतं, त्याला काय म्हणायचं? साधित धातू. आणि गौण धातू म्हणजे कमीपणाचं. ओके. क्रियापद उपयोग, शक्य धातू क्रियापद, हे काय बघत आहे आपण? हे धातूचे प्रकार बघत आहे. कोणकोणत्या पद्धतीनं? कर्ता कर्मावरून, उत्पत्तीवरून आणि क्रियापदाच्या उपयोगावरून. शक्य धातू एक आहे, बरोबर? शक्य रे, मला आता चालवते, मला डोंगर चढवते, बरोबर? माझ्यानं अभ्यास करवते, करवते, चालवते, शक्य म्हणजे अशा गोष्टी ज्या करवते, चालवते अशा पद्धतीने वापरल्या जातात, जिथं शक्यता व्यक्त केलेली असते ते शक्य असतात, शक्य क्रियापद असतात. प्रयोजक म्हणजे काय होतं का? एका गोष्टीकडून दुसऱ्याकडे सपोर्ट केल्यासारखं. आई बाळाला निजवते, आई बाळाला हसवते, दुसऱ्या व्यक्ती म्हणजे सर दिशा प्रोजेक्टचं आयोजन भंडारा पोलीस दलाने केलेलं आहे. प्रयोजक, एखादा एखादा प्रयोजक आहे, समजला? ते प्रयोजक क्रियापद असतात. हे असे प्रकार असतात, पण क्रियापदामध्ये उपयोग होतो, शक्य धातूचा पण होतो आणि प्रयोजक धातूचा पण होतो. तुम्हाला कळालं काय गोष्ट आणलं? शक्य म्हणजे काय? शक्यता व्यक्त केलेली असते. चालवते, करवते, बसवते, हे सगळं शक्य क्रियापद आहे. इथं प्रयोजक म्हणजे काय? आई बाळाला निजवते, आई बाळाला हसविते, समजलं? एक जी जी क्रिया आहे ते क्रिया करणारा दुसरा कोणतरी असतो, कुणाच्या माध्यमातून घडते क्रिया, कोणतरी दुसरा करायला लावतं, ते प्रयोजक क्रियापद असतं. समजलं का तुम्हाला ही गोष्ट? ओके. हे अशा पद्धतीने काय आहे? धातूचे प्रकार आहेत. कर्ता कर्मावरून सकर्मक धातू, अकर्मक धातू, निकर्मक धातू आणि उभयविध धातू. उत्पत्तीवरून काय येतं? सिद्ध धातू, साधी धातू आणि गौण धातू. आणि क्रियापदाच्या उपयोगावरून शक्य धातू आणि प्रयोजक धातू. कळालं तुम्हाला ही गोष्ट? या अशा पद्धतीने आपला कोणता टॉपिक होता? धातू व धातू साधिते. काही डाऊट आहे आता? नाही? ओके, धन्यवाद. भेटू उद्याच्या उद्या परत नवीन टॉपिक मध्ये. ओके.
Yeah.